येऊ द्या इकडे, येऊ द्या.
हे का दाता बेता दात
दातीला काय जा जुडे आपले?
आधा दोन दात.
आदत दोन दात. कामाला चालू आहे जुडे.
चालू आहे गाडीला,
बैलगाडीला चालू आहे की नाही ते?
बैलगाडीला चालू आहे.
बैलगाडीला छकड्याला सगळ्या कामाला चालू आहे बैल.
सगळ्या कामाला चालू आहेत मित्रांनो जोडी बघू शकता. कोणत्या गावात जोडी आपली?
काळ्याचं बोरगाव.
काळस बोरगाव. बघू शकता जोडी एक नंबर जोडी आहे. गरीब आहे जोडी. काय सांगता जोडीची किंमत?
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. तर जोडी बघून घ्या मित्रांनो, एक नंबर जोडी आहे. कामाला वगैरे चालू आहे जोडी. काय सांगता याची किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्यायची घ्यायची फायनल का होईल?
होईल की काहीतरी कमी जास्त बैठकीला.
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. जो एक नंबर जोडी आहे, खोंड जोडी. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
नव्वद एकवीस सोळा अडतीस साठ साठ.
नव्वद एकवीस सोळा अडतीस साठ साठ झालं. तर बघून घ्या खोंड जोडी. विक्री करू शकता या नंबरवर आपण संपर्क करू. तर बघू शकता मित्रांनो जोडी एक नंबर जोडी आहे. जोडी बघून घ्या मित्रांनो. खोंड आहे ते का? काय दातीला खोंड? आदत आहे ते का? कामाला चालू आहे खोंड?
हा, कामात चालू आहे.
कुळायला बैलगाडीला चालू आहे ते का? बघून घ्या मित्रांनो खोंड जोडी. मागोटन बघून घ्या. छकड्याला चालू आहे ते का? छकड्याला पण चालू आहे ते मित्रांनो जोडी बघून घ्या. एकच नंबर जोडी आहे. दादा जोडी आहे. दादा आपलं नाव सांगा.
महादेव कमळाकर साळुंके.
काय सांगता जोडीची किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. बघून घ्या जोडी. फायनल काय सांगता द्यायची घ्यायची काय होईल?
बैठकीत बसायला कमी जास्त होईल.
बैठकीत बसल्यावर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्तर अडतीस पंच्याहत्तर एकेचाळीस अडतीस
सत्तर अडोतीस पंच्याहत्तर एक्केचाळीस अडोतीस. तर बघून घ्या जोडी. किती जोड्या आणला आपण?
चार.
चार. चार बैल आहे ते.
चार बैल.
तर बघून घ्या. दातीला काय म्हणलं जोडी?
आदत आहे.
आदत जोडी बघून घ्या. ही एक जोडी आहे, ही पण फिरून जाऊ मित्रांनो जोडी. तर बघू शकता मित्रांनो कोण जोडी, दादा जोडी आहे, एकच नंबर जोडी आहे.
आदत आहे अजून.
काय ते दातीला?
आदत आदत.
आदत आहे ते.
हो, दोन्ही आदत.
कामाला चालू आहे ते का?
हो, चालू.
गाडीला छकड्याला चालू आहे इथे. किती आणला आपण खोंड?
दहा इथं.
दहा खोंड आहे इथे. बघू शकता मित्रांनो, हे दावण या दादाचे आहे. आपलं नाव काय?
अनिल.
अनिल. तर अनिल दादाची दावण आहे. ही दातीला काय म्हणलं?
आदत मध्ये
आदत. किंमत काय सांगता यांची?
त्या दोन्हीचे नव्वद सांगतो अण्णा.
नव्वद हजार सांगायची किंमत. द्यायची घ्यायची फायनल का होईल?
बघू पाहिजे किती बघा.
बैठकीत बसल्यावर कमी जास्त होईल. फिरवा जोडी फिरवा.
बघा या.
तर बघून घ्या मित्रांनो, दहा जोड्या आणलेल्या ती खोंड. एकच नंबर खोंड जोड्या आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जाऊ द्या,
गावला सोडणे वाला जोडे आगे.
बघून घ्या. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल जोडीची किंमत. बघून घ्या मित्रांनो. हे दावण इंची आहे, बघू शकता आपण दावण. हे काय एकटा आहे का खोंड?
नाही, जोड आहे, जोड आहे याला.
जोडीदार विकलाय का?
हाय हाय.
काय सांगता याची किंमत?
या दोन्हीचे नव्वद सांगतो बाई. बघा हे पलीकडे हे बघा, हे बघतात
हे काय दातीला जोडी?
दोन्ही बघतात आहेत बाई.
बगर दाता येते.
हो बघा,
काय सांगता जोडीची किंमत?
या दोन्हीचे या दोन्हीचे एक दहा सांगतो बाई.
हा एक दहा. कामाला चालू आहे ते, छकड्याला चालू आहे मित्रांनो.
हो, कामाला चालू.
बघून घ्या. पाटोदा बैल बाजार इथली जोडी आहे.
झुपून करून घ्या काम. काय काय गॅरंटी आहे काय?
गॅरंटी आहे बैलाची.
मालक म्हणाल की झोपून घ्या.
झोपून घ्या का? कोणत्या गावाच्या जोड्या?
झुपून घ्या का. कास्ती,
कास्ते.
तालुका जिल्हा.
तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
बघून घ्या मित्रांनो, यांची दावण आहे.
सोडा की जोड, सोडा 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 ही लवकर.
सोडून दावा. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
हो
बैठकीत बसल्यावर कमी जास्त होईल मित्रांनो.
बघा या.
इकडे इकडे इकडे. पक्षी पक्ष.
कोण जोडे बघू शकता आपण. फोटो काढूया इकडे बघा.
आदत आहे बघा, बघा दात बघा, दात बघा.
दाताला बघू शकता, आदत आहे ते
दोन्ही आदत आहे तो. ही बी आदत आहे.
दातीला मित्रांनो. आदत जोडी आहे, एक नंबर जोडी आहे. तर मित्रांनो ही पण जोडी आपण सोडून दावाला.
दुसरी जोडी आहे, तिसरी जोडी.
ही तिसरी जोड दावाला मित्रांनो. तिकडं आपण दोन जोड्या फिरवून दावली ते.
आणले अण्णा आपण.
ही तिसरी जोडी आहे, बघू शकता आपण. क्वालिटीचे टॉप क्वालिटीचे जोड्या आहे ते.
चल तिकडे.
जाऊ द्या.
पक्षी पक्ष पक्षी पक्ष.
एकच नंबर जोडी आहे मित्रांनो.
दात घ्या, दात बघून.
दाती दहा इंची, दाती दहा, दाती
काठी पडली तिथं. काठी काठी
दात बघून घ्या,
काठी पडली.
बघू शकता.
तो काय दोन दाते आहे, दोन आहे.
काय ते दातीला? दोन
ही बी दोनच आहे.
दोन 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 दाती आहे ते मित्रांनो जोडी. काय सांगता जोडीची किंमत? एक तीस, एक तीस सांगायची किंमत. द्यायची घ्यायची काय होईल फायनल?
द्यायची का तर होईल का अण्णा पाटील बसल्यावर
बैठकीत बसल्यावर कमी जास्त होईल मित्रांनो. जोडी बघून घ्या, एकच नंबर जोडी आहे.
म्हणजे मागू.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी सत्त्याण्णव एकोणचाळीस.
त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी सत्त्याण्णव एकोणचाळीस. तर दादांना आपण संपर्क करू शकता, मोबाईल नंबर दिलेला आहे. एकच नंबर जोड्या इथे, दहा जोड्या इथे, दहा बैल इथे मित्रांनो. खोंड इथे एकच नंबर. कॉन्टॅक्ट करा आपण. हम्म ही जोडी काय आहे दातीला?
दोन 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 दोन.
दोन दोन दात आहे इथे. सोडून दावा जोडी बघून घ्या मित्रांनो. हे चौथी जोड दावाला मित्रांनो आपल्याला, चौथी जोड आहे मित्रांनो ही.
छकड्यासाठी एक नंबर.
छकड्याला पण चालू आहे इथे मित्रांनो.
काय गंमत.
एक नंबर जोड आहे इथे. हवा का रे दातीला काय म्हणलं जोडी? दोन दात. काय सांगता जोडीची किंमत?
बघा ना, दात बस, दात पाहून घ्या, दोन दात.
हम्म दोन दात. हे पण बघू शकता दोन दात. कामाला चालू आहे जोडी, बैलगाडी छकड्याला चालू आहे.
हो कामाला
काय सांगता फायनल द्यायची घ्यायची काय होईल?
दोन्हीचे सांगायला एक वीस
हा एक वीस सांगायला, द्यायला काय सौद्याला बसल्यावर होईल कमी जास्त.
करू नका.
मोबाईल नंबर दिलेला आहे दादाचा, संपर्क करा आपण. आणखीन एक जोडी दाऊ, एक जोडी राहिली आहे.
काय सांगायला या जोडीची किंमत?
आजच
आदत आहे ती का? काय सांगायला यांची?
पंचवीस
पंचेचाळीस हजार. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. कुठले गावचे ते?
मग
मागाव, तालुका जिल्हा?
बघ
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. झोपलेली आहे ती का छकड्याला? नाही झोपली ती का? फिरवून दाखवा खेळला जरा. आदत आहे ती का?
नंबर सांगा तुमचा.
ऐंशी ऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव एकोणतीस.
ऐंशी ऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव एकोणतीस. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून एक होंडा खरेदी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या.
दादा, आपली आहे का जोडे?
आपली.
काय दातीला जोड?
चार चार.
चार चार जात.
हा, चालू आहेत.
कामाला चालू आहे का जोडे? काय सांगता जोडीची किंमत?
दीड लाख.
दीड लाख रुपये.
हां.
कोणच्या पण कामाला हा ना?
हो.
मार्गे नाही जोडे. बघू शकता जोडे.
हो.
नाव काय आपलं?
माने.
माने. तर फायनल काय द्यायची घ्यायची किंमत?
किंमत एक चाळीस.
एक चाळीस फायनल.
हा, हट
सौद्याला बसल्यावर होईल का कमी जास्त?
हं?
सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल की.
मोबाईल नंबर सांगा आपला.
एकोणनव्वद पंच्याहत्तर शहाऐंशी चाळीस शहाण्णव.
एकोणनव्वद पंच्याहत्तर शहाऐंशी चाळीस शहाण्णव.
ऐ
तर अं, दादांना कॉन्टॅक्ट करू शकता आपण.
कामाला चांगले आहेत, दोन्ही चालू आहेत.
बघू शकता जोडी बघा, एक नंबर जोडी आहे. मागून बघून घ्या.